नमस्कार मंडळी, सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर मित्र हो, आज आपण जात आहोत कणकवलीपासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात येणाऱ्या राठीवडे गावातील श्री देव गांगेश्वर देवस्थान पाहायला. इथे जाण्यासाठी कणकवली स्थानकातून कणकवली ते मालवण बेळणा तिठामार्गे जाणारी एस टी पकडलात की काही वेळात वरवडे, फणसवाडी, किर्लोस, रामगड व त्यानंतर बेळणा चेकपोस्ट लागते. बेळणा चेकपोस्टवरून डाव्या हाताला वळले असता आपल्याला गड नदीवर असलेला भला मोठा पूल दिसतो. पूल ओलांडून पुढे गेले असता आपल्याला राठीवडे गावाची हद्द लागते. प्रवासादरम्यान आपल्याला कोकणचे खास वैशिष्ट्य असलेला नागमोडी वळणावळणाचा रस्ता पाहावयास मिळतो. रस्त्याच्या दुतर्फा असलेली आंबा, काजू, जांभूळ यांची झाडे रस्त्याचे आकर्षण आणखीनच वाढवतात. राठीवडे गावाच्या हद्दीत आल्यानंतर अवघ्या दहा मिनिटात आपण श्री देव गांगेश्वर देवस्थानाजवळ पोहोचतो. कणकवली मालवण या रस्त्याजवळच असलेले हे देवस्थान अतिशय सुंदर, मनमोहक व जागृत देवस्थान आहे. मंदिरासमोरून जाणारा प्रत्येक व्यक्ती इथे आवर्जून नतमस्तक होतो.
कणकवली स्थानकातून निघाल्यानंतर बेळणा मार्गे आपण जेव्हा पुढे आल्यानंतर राठीवडे हा गाव लागतो आणि इथे उतरल्यानंतर आपल्याला हे श्री देव गांगेश्वराचे मंदिर लागते. पाहू शकता आपण,
मंदिराभोवती भव्य असा परिसर असून इथे शांतमय वातावरण पाहावयास मिळते. पक्ष्यांच्या मधुर आवाजामुळे मंदिराच्या सौंदर्यात आणखीनच भर पडते. मंदिरासभोवतालचे वातावरण पाहून मन अगदी प्रसन्न व भक्तिमय होते.
पाहू शकता आपण, अप्रतिम सुंदर असे मंदिर आहे हे. छान सुंदर अशी मोठी घंटा इथे बसवण्यात आली आहे. सुंदर असा गाभारा इथे आपल्याला दिसतो आहे.
आताच आपण नुकतेच या राठीवडे गावातील श्री स्वयंभू गांगेश्वर देवस्थानाचे दर्शन घेतले. सुंदर असा इथला परिसर आहे, मंदिरही अतिशय देखणे आहे, आपण पाहू शकता. तर इथे काही ग्रामस्थ मंडळी आहेत ज्यांना आपण इथल्या या मंदिराचा, या देवस्थानाचा देवस्थानबद्दल माहिती विचारणार आहोत. चला तर आपण या मंदिराबद्दल माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका, आपण काय माहिती सांगाल या मंदिराबद्दल?
गांगेश्वर मंदिर हे पुरातन असून त्या दोन चार गावाच्या म मध्यवर्ती हा गाव आहे.
बरं, अच्छा,
दोन्ही साईडला नद्या आहेत. असं असून सुद्धा की नाही एक भौगोलिकदृष्ट्या पाहण्यासारखं देखावा असा आहे की मध्येच आमचं गाव आहे, राठीवडे गाव.
राठोड.
त्या गावात ही काय ठराविक म मंदिर आहेत. ब लिंगेश्वर मंदिर आहे, गांगेश्वर मंदिर आहे, रघुनाथ मंदिर आहे, भावना भावई मंदिर आहे, आकारी म ब्राह्मण वगैरे अशी अनेक मंदिरं आहेत. तर वार्षिकोत्सव प्रत्येक वर्षाच्या रीतिरिवाजाप्रमाणे जे कार्यक्रम असतात ते हे के केले जातात. इतर समाजाची मंडळीची साथ चांगली असते आणि सगळ्यांच्या एकोप्याने हा सगळा विचार विनिमय चाललेला आहे आणि असं सुशोभीकरण सगळं व्यवस्थित चालू आहे.
हा, नुकतंच आता ह्या मंदिराचं सुशोभीकरण केलं, खूप सुंदररित्या केलेलं आहे.
चालू आहे हो, अजून चालू आहे, चालू आहे.
बरोबर. अच्छा, आतमध्ये गाभाऱ्यामध्ये ह्या ज्या देव देवांच्या खांब आहेत ना हे, तर त्या देवांच्या खांबांबद्दल काय माहिती सांगाल का?
तुम्ही बोला.
लिंगेश्वराचं एक, पावनाचो एक, रवनाथाचो एक आणि बाराचे पूर्वेचो म्हणान एक, चारच.
अच्छा, हे ह्या खांब काट्याचे म्हणतात त्यांना, म्हणजे आपण कधी ते सजवतो वगैरे असं?
ते खांब आमचे दसऱ्याक असतात
अच्छा
दसऱ्याला असतात, दहीकाला म्हणून असतो जत्रा असतो, जत्रेचा उत्सव
अच्छा
आणि पारायण सप्त्यात एक असतात आणि शिगमा,
सप्ताहाचा एक पाय शिमगा,
अच्छा
चारच वर्ष.
तीन चारच वार्षिक असतात तिथे.
अच्छा, ठीक आहे, चालेल. धन्यवाद आपण ही मोलाची माहिती सांगितल्याबद्दल आपला आभारी आहे मी.
आणखी काय सांगाल तर सांगा तुम्ही.
तर आपण या मंदिराबद्दल माहिती जाणून घेतली या जाणकारांकडून. मंदिर अतिशय सुंदर आहे. नुकतेच या मंदिराचे नूतनीकरण करण्यात आले आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी आपला सर्वांचा आभारी आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.